नमस्कार, आप देख रहे हैं SATYA WARTA TV NEWS. SATYA WARTA TV NEWS में आपका स्वागत है। आइए नजर डालते हैं आज के मुख्य समाचारों पर। कामतघर ताडाळी स्थित एक गांव एक होली बड़े धूमधाम से मनाया गया। बता दें, होलिका दहन नामदेव रामचंद्र पाटिल के हाथों किया गया, जिसमें लकी ड्रॉ के माध्यम से महिलाओं को पैठणी साड़ियां दी गई। इस होलिका दहन में ताडाळी गांव के सभी नागरिक, महिला, पुरुष भारी संख्या में उपस्थित रहकर होलिका माता का दर्शन कर आशीर्वाद लिए, तो वहीं कई मान्यवरों ने होली की शुभकामनाएं देते हुए एक गांव एक होली को लेकर क्या कहा, आइए देखते हैं इस खबर में।
आणि आईस्क्रीम खाल्याखाली कोणीच जाऊ नका. आईस्क्रीम दिनेश पाटील यांच्यातर्फे आहे. कमलाकर पाटील आणि रुचिता पाटील यांचा लग्नाचा वाढदिवस आहे. समस्त पाटील आणि रुचिता पाटील यांच्या लग्नाचा वाढदिवस आहे आणि समस्त ग्रामस्थांतर्फे त्यांचे आपण वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देत आहोत समस्त ग्रामस्थांतर्फे. तर त्यावेळी काहीतरी होली डिक्लेअर करावी अशी ग्रामस्थांची इच्छा आहे. त्यांचा आम्ही तसेच दिनेश पाटील या ग्रामस्थांतर्फे त्यांचा आम्ही फुलगुच्छ शाल देऊन सत्कार करत आहोत. ग्रामस्थांतर्फे त्यांचा पैठणी देऊन सत्कार होत आहे आपल्या मुलीचा. सर्वांनी टाळ्या वाजवा.
गणेशाच्या मूर्तीला आकार उकार मकार, गणेशाच्या मूर्तीला आकार उकार मकार, अल्पेश रावांचं नाव घेते पंचभूते साकार.
जबरदस्त जबरदस्त. हे संतोष इंदर चौधरी यांचे जावई आहेत आणि ते आजच्या दिवशी गावचे पण जावई आहेत, त्यांचे जावई आणि आमचे गावचे जावई. आजपासून आमच्या सर्वांची शकल लक्षात ठेवा, कुठेही बाजारात भेटल्यानंतर हाय बाय काय, बरोबर. 25वा लग्नाचा वाढदिवस आहे, सर्वांनी टाळ्या वाजवा. 25 वर्ष झाली. अख्ख्या गावाला पाठी आहे, कमलाकर पाटील तर्फे अख्ख्या गावाला पाठी आहे.
कामतघर ते ताडाळी पेला लसूण, रुचिताला आणला मी रथामध्ये बसून. 25 वर्षापूर्वी रथामध्ये बसून आणला. हे सर्व ताडाळी गावातील सर्व ज्येष्ठ वरिष्ठांच्या आशीर्वादानं आज आमच्या लग्नाला 25 वर्ष पूर्ण झाले आणि मी होली मातेच्या आणि बजरंगबलीच्या चरणी प्रार्थना करतो की असेच गावची होली नेहमी होत राहावी ही माझ्या परिवाराकडनं आणि बजरंग आणि होली मातेच्या चरणी आशीर्वाद करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तीन आहे ते तीन पाटेन्या कोण भाग्य लक्की कोण महिला आहे ते आपण बघूया. पहिली चिठ्ठी जावई काढणार, दोघं मिळून एक चिठ्ठी करायची आहे. एक काढा, एकच काढू दे, एकच एकच चिठ्ठी आहे, एकच. हा, पहिली पैठणी लागलेली आहे.
जया जगन चौधरी, टाळ्या वाजवा. त्यांनी यायचं इकडे. चला या लवकर पाहिजे. टाळ्या वाजवा सर्वांनी, टाळ्या वाजवा. ज्योती राकेश चौधरी, ज्योती राकेश चौधरी, टाळ्या वाजवा. महिला हजर नसेल तर कॅन्सल होईल. खालच्या कर हा. आयला ये. ए, किती?
यांनी खरंच इथे नाव घ्यावा, आमची सर्वांची इच्छा आहे.
या ताडाळी गावामध्ये एक गाव एक होळी हा होलिकोत्सव साजरा होत आहे आणि सर्व ग्रामस्थांनी या होलिकोत्सवाचा आनंद लुटला आणि सर्व स्त्रियांनी, महिलांनी, युवकांनी, ज्येष्ठ नागरिकांनी सर्वांनी या होलिकोत्सवाचा आनंद लुटलेला आहे. आणि मी त्यांना सर्वांना धन्यवाद करतो की त्यांनी या होलिकोत्सवाचं आयोजन केलं आणि हे पार पाडलं, त्याबद्दल मी त्या आयोजकांचा आभार मानतो आणि सर्वांना होलिकोत्सवाच्या शुभेच्छा देतो.
आज होळी महोत्सव आहे. या महोत्सवाला आमचे ताडाळी गाव पूर्ण ग्रामाचं पूर्ण गाव एक गाव एक गाव एक होली असा कार्यक्रम असतो आणि या कार्यक्रमाला पूर्ण संपूर्ण गाव कमीत कमी 700-800 हजार लोकांचे जे कार्यक्रम चांगले गुन्ह्यागोवी येतात. पैठणीचा, लहान मुलांना डान्स, लेडीज लोकांचे कार्यक्रम, लकी ड्रॉ हे सर्व कार्यक्रम चांगल्या जोरात झाले. एवढंच मी बोलतो. सर्वांना होळीच्या लाख लाख शुभेच्छा.
त्यांच्या वतीने या ठिकाणी होळी उत्सव साजरा करण्यात आला. खरोखरच या होळी उत्सवामध्ये सर्व गाव एकत्र आला. युवक, आमच्या महिला वर्ग, ताई मंडळी सगळी या ठिकाणी या होळी उत्सवामध्ये खरोखरच खूप प्रत्येक खेळामध्ये त्यांनी आनंद घेतला. पैठणी, त्याच्यानंतर इतर जे खेळ झाले या ठिकाणी आणि ग्रामस्थांनी एकोप्याने या ठिकाणी ही युनिटी दाखवली, त्याच्याबद्दल सर्व ग्रामस्थांचे आणि जे आयोजकांनी या ठिकाणी आयोजन केलंय, उत्कृष्ट असं आयोजन या ठिकाणी केलंय. पुढच्या वर्षी याच्याहून अजून चांगल्या पद्धतीने करणार अशा प्रकारचं या युवकांनी या ठिकाणी सांगितलंय आणि असाच उत्सव आनंदात हो हो ही शुभेच्छा सर्वांना देतो. धन्यवाद, thank you.
इसी तरह सबसे पहले खबरों को देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें। धन्यवाद।